नमस्कार यूट्यूब फॅमिली, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आमच्या चॅनलवरती. कसे आहात सगळे? I hope सगळे ठीक असाल. तर तुम्ही बघू शकता आज आहे संडे, आज रविवार आहे, त्यामुळे खूप निवांत आहे आणि वातावरण खरंच खूप छान झालं, त्यामुळे आम्ही टेरेसवरती आलो आहे. तुम्ही बघू शकता वातावरण पण.
हाय यूट्यूब फॅमिली, नमस्कार. कसे आहात तुम्ही? रविवारची सुट्टी असल्यामुळे सगळेच निवांत असाल. आम्ही पण निवांत आहोत. त्याकरिता आम्ही टेरेसवरती आलेलो आहोत. थोडंसं वातावरण छान वाटलं, म्हणलं चला एक व्हिडिओ बनवूया. बघू शकता.
आमच्या ह्या साईडने शेती आहे, त्यामुळे खरंच खूप छान वातावरण वाटतं, खूप छान मस्त. हे बघा इकडे नवीन प्लॉटिंग ती चालू आहे. या साईडने काहीच नव्हतं आधी, म्हणजे पूर्ण मोकळी जागा होती, तिकडे जाण्यासाठी पण भीती वाटत होती. पण आता बघा शेतीमध्ये प्लॉटिंग पडल्यामुळे किती छान होत आहे. खूप मोठी सोसायटी तयार झाली तिकडं पण. आणि इथं हे बघा तुम्ही शेती आहे, तिथे आता नुकतीच कांदे लावलेले आहे, त्यामुळे पाणी वगैरे देण्यात आलं तर खूप छान थंड वातावरण आहे. वातावरण पण बघा तुम्ही किती मस्त आहे. या साईडने पण पूर्ण इकडं हे पण ह्या साईडने पण पूर्ण सोसायटी आहे आमच्या समोर पण. आठवडाभर खूप घाई असते, त्यामुळे एकदम गडबडीमध्ये सगळे कामं, निवांत वेळ पण नसतो. त्यामुळे रविवार असल्यामुळे सगळेच खरंच खूप निवांत असतात. आणि आज दिवसभर पण आम्ही खूप म्हणजे मी एकदम रिलॅक्समध्ये कामं पण आवरली, मस्त एक छान झोप पण घेतली. आज तसं एरवी मुलांची शाळा, घरातील कामं येते, त्यामुळे वेळ पण नाही मिळत. तुम्ही बघू शकताय, हसाल तुम्ही मला अवतार. मी आत्ताच झोपेतून उठले. मला वातावरणच खरंच खूप आवडलं आज, म्हणजे खूप मस्त असं थोडंसं नॉर्मल नॉर्मल असं आभाळाचं वातावरण आहे.
आपल्या घरासमोरची बाजू विराज स्वराज खेळत आहे. संडे असल्यामुळे आपली गाडी. हा लुक आहे समोरून. वीरा. तुम्ही बघू शकता ही शेती, पूर्ण शेती आहे. म्हणजे त्या साईडने प्लॉटिंग पडलेली आणखी इथं बाकी आहे. हा जो दिसतोय का तुम्हाला, हा मेन रोड आहे. समोर दुकाना वगैरे बघू शकता तुम्ही. मेन रोड आमच्या घरापासून खूपच जवळ आहे. हे बघा वरती तुमचे भाऊजी उभा आहेत, आलेत. मुलं खेळतात इकडे ह्या साईडने.
चंदू मामा.
<laughs> काही पण दाखवत आहे चंद.
चंदू मामा.
टाइम झाला भरपूर.
कसं वाटलं तुम्हाला व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा.
तुम्ही सुट्टीत कुठे कुठे जाता ते पण नक्की कळवा.
आणि तुम्ही पण कळवा कमेंटमध्ये का तुम्ही तुमच्या पद्धतीने रविवार कसा एन्जॉय करता आणि कोण कुठे कुठे फिरायला जातं तेही नक्की कमेंटमध्ये कळवा. आणि व्हिडिओ कसं वाटलं त्याबद्दलही कमेंट करा. आणि आमचं जे वातावरण आहे घराचं ते पण कसं वाटतंय तुम्हाला ते पण नक्की कळवा.
व्हिडिओ कोणाकोणाला आवडला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आम्ही अशा प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहू. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर चला आता वैष्णवीची देवपूजेची वेळ झालेली आहे.
संध्याकाळची दिवे लावण्याची वेळ झाली. तुम्ही नाही.
दिवाबत्तीच्या वेळेस खूप छान असं वातावरण असतं संध्याकाळचं पण, तेव्हा तुम्ही हनुमान चालीसा आहे ही, जिचं पठण रोज वैष्णवी सकाळ संध्याकाळ करते.
जय श्रीराम, जय हनुमान ज्ञान गुण सागर, जय कपिल तिहि लोक उजागर, रामदूत अतुलित बलधामा, अंजनी पुत्र पवन सुत नामा, महावीर विक्रम बजरंगी, कुमति निवार सुमति के संगी, कंचन बरस बिराज सुबेसा, कानन कुंडल कुचित केसा, हाथ बजाओ ध्वजा बिराजे कांधे मुजनेऊ साजे, शकर सुवन केसरी नंदन, तेज प्रताप महाजगवंदन, विद्यावान गुणी चातुर, राम काज करबे को आतुर, प्रभु चरित्र सुनबे को रसिया, राम लखन सीता मन बसिया, सूक्ष्म रूप धरि सिया दिखावा, बिकट रूप धरि लंक जरावा, भीम रूप धरि असुर सहारे, रामचंद्र के काज सवारे, लाए संजीवन लखन जियाए, रघुबीर हर्षि उर लाए, रघुपति कीन्ही बहुत बड़ाई, तुम मम प्रिय भरतहि संभाई, सहस बदन तुम रजस गावे, अस कहि श्रीपति कंठ लगावे, सनकादि ब्रह्मादि मुनीसा, नारद सारद सहित असीसा, जम कुबेर दिखपाल कहाते, कवि गोविंद कहि सके कहाते, तुम उपकार सुग्रीव कीना, राम मिलाए राजपद दीना, तुमरो मंत्र विभीषण माना, लंकेश्वर भई सब जग जाना, जुग सहस्र जोजन पर भानु, लियो ताहि मधुर फल जानु, प्रभु मुद्रिका मेली मुख माही, जलादि लागे अचरन नाही, दुर्गम काज जगत के जेते, सुगम अनुग्रह तुमरे तेते, राम द्वारे तुम रखवारे, होत न आज्ञा बिन पसारे, सब सुख लय तुम्हारी सरना, तुम रक्षक काहू को डरना।
आपन ते समारो आपे, तिन्ही लोक हाकते कापे. भूत पिशाच निकट नहीं आवे, महावीर जब नाम सुनावे. नासे रोग हरे सब पीरा, जगत निरंतर हनुमत बीरा. संकट ते हनुमान छुड़ावे, मन क्रम वचन ध्यान जो लावे. सब पर राम तपस्वी राजा, तिनके काज सकल तुम साज. और मनोरथ जो कोई लावे, सोई अमित जीवन फल पावे. चारों जुग प्रताप तुम्हारा, है प्रसिद्ध जगत उजियारा. साधु संत के तुम रखवाले, असुर निरंतर राम दुलारे. अष्ट सिद्धि नवनिधि के दाता, असवर दीन जानकी माता. राम रसायन तुम्हरे पासा, सदा रहो रघुपति के दासा. तुमरे भजन राम को पावे, जन्म जन्म के दुख बिसरावे. अंत काल रघुवरपुर जाई, जहाँ जन्म हरिभक्त कहाई. और देवता चित्त न धरी, हनुमत से सब सुख करी. संकट कटे मिटे सब पीरा, जो सुमेर हनुमत बलबीरा. जय जय हनुमान गोसाई, कृपा करू देव की नाई. जो सतबार पाठ कर कोई, छुट्टी बंदी महासुख होई. जो ये पढ़े हनुमान चालीसा, होय सिद्धि साखी गौरीसा. तुलसीदास सदा हरिचेरा, कीजे नाथ हृदय मा डेरा.
तर चला.
संध्याकाळचं आम्ही म्हणजे सकाळी देवपूजा केलेली असते, त्यामुळे मी संध्याकाळचा जेव्हा दिवा लावते ना, तेव्हा मी लांबूनच हळदी कुंकू अर्पण करते, कारण की संध्याकाळच्या वेळेस आम्ही देवाला नाही हात लावत. त्यामुळे आता हनुमान चालीसा झालेली आहे. चला तर आता तुळशीला आणि बाहेर दिवा लावायचा आहे मला. व्हिडिओ बघितल्याबद्दल सगळ्यांचे धन्यवाद. व्हिडिओ कसं वाटलं नक्की कळवा.
चला यूट्यूब फॅमिली, नक्की कळवा हा व्हिडिओ कसा आवडला तुम्हाला ते कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि असंच आम्हाला सपोर्ट करत राहा. धन्यवाद.